नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतात धर्मनिरपेक्षता रुजवणारे गौतम बुद्ध भारत आणि इतर बौद्ध धर्मीय देशातील महत्त्वाचा दुवा, पंतप्रधानांचे गौरवोद्गार. राज्यात दुष्काळाची स्थिती गंभीर असून यंदा पाणीटंचाईचं मोठं संकट उभं राहण्याची शक्यता, शरद पवार. सुजाण नागरिक घडवणाऱ्या आदर्श शिक्षकांचा आजच्या शिक्षक दिनी राष्ट्रपतींच्या हस्ते गौरव, राज्यातल्या 29 शिक्षकांचा समावेश. माजी सैनिकांसाठी समान श्रेणी समान निवृत्तीवेतन संकल्पना सरकारला मान्य, मनोहर पर्रीकर. ठाणे शहरातल्या मोडकळीला आलेल्या इमारतीच्या पुनर्विकासाचा प्रश्न लवकरच मार्गी लावणार, मुख्यमंत्री. चौथ्या विश्व मराठी साहित्य संमेलनाला अंदमानात प्रारंभ. राज्यघटनेला अभिप्रेत धर्मनिरपेक्षता विचार सावरकरांनी 1936 मध्येच मांडला, संमेलनाध्यक्ष शेषराव मोरे. आणि ख्यातनाम संगीत दिग्दर्शक आदेश श्रीवास्तव यांचं कर्करोगाच्या आजारानं मध्यरात्री निधन. आणि आता बातम्या विस्ताराने. गौतम बुद्धांमुळे भारतात धर्मनिरपेक्षतेचं तत्व रुजलं असं सांगत बौद्ध विचारांचा स्वीकार केलेली राष्ट्र आणि भारतात संबंधांचा हा धागा अधिक दृढ करण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू, अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली. बिहारच्या बुद्धगया इथं वैश्विक हिंदू बौद्ध संमेलनाच्या समारोप प्रसंगी ते आज बोलत होते. आज जन्माष्टमी आणि शिक्षक दिन असा दुहेरी योग जुळून आला आहे. गौतम बुद्ध आणि भगवान कृष्णांनी जगाला मोठा संदेश दिला आहे. गौतम बुद्धांनी जगाला अष्टांग मार्ग आणि पंचशीलाची शिकवण दिली, तर श्रीकृष्णानं कर्मयोगाचा मार्ग सांगितला. या दोघांचीही शिकवण शाश्वत आणि आजही आचरणात आणण्यासारखी आहे, असं पंतप्रधान म्हणाले. गौतम बुद्ध ही जगाला लाभलेली देणगी आहे. ज्ञान, शांतता आणि क्षमेचं प्रतीक असलेल्या गौतम बुद्धांनी भारतात कित्येक वर्ष आधीच सहिष्णुतेचं आणि धर्मनिरपेक्षतेचं तत्व रुजवलं, असं पंतप्रधान म्हणाले. ज्यावेळी भारतीय संस्कृतीला एका प्रेषिताची गरज होती, अशाच वेळी गौतम बुद्धांचा जन्म झाला असं विवेकानंदांनी म्हटलं आहे, असं सांगत हे हिंदू बौद्ध संमेलन दोन्ही धर्मांना एकत्र जोडत विश्वबंधुत्वाचा आणि शांततेच्या संस्कृतीचा प्रसार करणारं महत्त्वाचं व्यासपीठ आहे, असं पंतप्रधान म्हणाले. या संमेलनात 90 देशातल्या प्रतिनिधींनी भाग घेतला आहे.
राज्यात दुष्काळाची स्थिती गंभीर असून 1972च्या दुष्काळापेक्षा यंदा पाण्याची स्थिती अधिक गंभीर असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितलं. ते आज पुण्यात पत्रकार परिषदेत बोलत होते. राज्याच्या धरणातील पाणीसाठा गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी असून पिण्याच्या पाण्याची सोय आणि नियोजन हे मोठं आव्हान असल्याचं सांगून आपल्याला दुष्काळाच्या मुद्द्यावर राजकारण करायचं नसल्याचं पवार यांनी स्पष्ट केलं. गेल्या 50 वर्षात अशी परिस्थिती आपण पाहिली नाही. जिथे मागण्या तिथे चारा छावण्या सुरू कराव्यात आणि त्याची 100% जबाबदारी सरकारनं घ्यावी असंही ते म्हणाले.
किंवा दुष्काळाची स्थिती निर्माण झाली त्याला कोण जबाबदार आहे अशा प्रकारची टीका टिप्पणी करणं आजच्या परिस्थितीमध्ये शहाणपणाची नाही. यंदा परतीचा पाऊस लवकर होईल असे वेधशाळा आणि या सगळ्या तज्ज्ञांचं मत आहे आणि तो परतीचा पाऊस ही आपली शेवटची अपेक्षा आहे. पण परतीचा पाऊस जरी पडला तरी थोडीशी पिण्याच्या पाण्याची परिस्थिती सुधारेल एका दुसऱ्या महिन्यांनी. पण सगळ्यात चिंतेची परिस्थिती ही आहे की खाली आपण टँकरने पाणी जे देणार त्या टँकरच्या पाण्याचा सोर्सच राहिलेला नाही.
राज्य सरकारनं 13 सप्टेंबरपर्यंत दुष्काळ निवारणासंदर्भात निर्णय घेतला नाही तर आंदोलन करण्यात येईल असा इशारा पवार यांनी यावेळी दिला. दुष्काळी भागातील वीज बिलांची वसुली थांबवावी तसंच सरकारनं त्यांच्या टंचाई निधीतून ही बिलं भरावीत असं पवार म्हणाले. दुष्काळी भागातल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती द्यावी अशी सूचनाही पवार यांनी केली. राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीसंदर्भात चर्चा करण्यासाठी आपण मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांकडे वेळ मागितला असल्याचंही पवार यांनी सांगितलं. माजी राष्ट्रपती डॉ. सर्वपल्ली राधाकृष्णन यांची आज जयंती. देशभरात आजचा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. डॉ. सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे मित्र आणि त्यांच्या शिष्यांनी त्यांना त्यांचा जन्मदिवस साजरा करण्याचा आग्रह केला तेव्हा हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात यावा असं त्यांनी सुचवलं. तेव्हापासून दरवर्षी 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या देशभरातल्या 350 शिक्षकांना आज राष्ट्रपती पुरस्कारानं गौरवण्यात आलं. प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते नवी दिल्लीत विज्ञान भवनात या शिक्षकांचा सन्मान झाला. राज्यातल्या 29 शिक्षकांनाही यावेळी गौरवण्यात आलं. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यावेळी उपस्थित होत्या. आजच्या शिक्षक दिनानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ठाण्यात गडकरी रंगायतन इथं उत्कृष्ट शिक्षकांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. जळगाव इथंही आज शिक्षण विभागातर्फे विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आजच्या शिक्षण पद्धतीत विद्यार्थी हा शिक्षकांपासून दूर गेला असून अन्य लोकांनी विद्यार्थ्यांचं नेतृत्व घेतलं आहे, परंतु शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या मनात आपल्याविषयी आदर निर्माण करून त्यांचा विश्वास संपादन करावा असं मत जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी यावेळी व्यक्त केलं. खडसे यांच्या हस्ते 15 आदर्श शिक्षकांचा यावेळी पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. बीड जिल्ह्यात सर्व शाळांमध्ये आजचा दिवस स्वयंशासन दिन म्हणून साजरा करण्यात आला. बीडमधल्या मोतीलाल कोठारी विद्यालयात विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका बजावत शाळेचं व्यवस्थापन केलं. शिपायांपासून ते मुख्याध्यापकांपर्यंतची सर्व कामं विद्यार्थ्यांनी केली. त्यानंतर विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक सुदाम गायकवाड यांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली. सिंधुदुर्गमधल्या टोपीवाला हायस्कूलमध्ये विद्यार्थीच शिक्षक बनले होते आणि त्यांच्यातीलच एक विद्यार्थी चक्क मुख्याध्यापकही झाला होता. शाळेतील विद्यार्थीच इतर विद्यार्थ्यांना मराठी, इंग्लिश, गणिताचे धडे देताना दिसत होते. आज कोल्हापुरात विविध सामाजिक उपक्रमांद्वारे शिक्षक दिन साजरा करण्यात आला. कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं विविध शाळातील सर्वोत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या 15 शिक्षक तसंच शिक्षण सेविकांना माजी मंत्री हसन मुश्रीफ आणि माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्या हस्ते आदर्श शिक्षक पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं.
माजी सैनिकांसाठी वन रँक वन पेन्शन अर्थात समान श्रेणी समान निवृत्तीवेतन ही संकल्पना सरकारनं मान्य केली आहे, असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी आज सांगितलं. आज त्यासंदर्भात सैनिकांचे प्रतिनिधी आणि संरक्षण मंत्र्यांमध्ये बैठक झाली. यावेळी सैनिकांच्या बहुतांश मागण्या सरकारनं मान्य केल्याचं समजतं. संरक्षण क्षेत्रात स्वेच्छानिवृत्ती अस्तित्वात नाही आणि असं माजी सैनिकांनी या बैठकीत म्हटलं. तसंच कनिष्ठ कर्मचाऱ्यांना वरिष्ठ कर्मचाऱ्यांपेक्षा जास्त निवृत्तीवेतन मिळू नये अशी भावना माजी सैनिकांनी व्यक्त केली. या संदर्भातली औपचारिक घोषणा संरक्षण मंत्री आज दुपारी 3 वाजता करतील अशी माहिती भाजपा खासदार मीनाक्षी लेखी यांनी दिली. गेल्या कित्येक वर्षापासून माजी सैनिकांनी ही मागणी लावून धरली आहे. सुमारे 2 महिन्यांपासून माजी सैनिकांनी या मागणीसाठी आंदोलनही केलं आहे. पंतप्रधानांनी 15 ऑगस्टला लाल किल्ल्यावरून केलेल्या भाषणात ही मागणी तत्वतः मान्य केल्याची घोषणा केली होती. मात्र काही मुद्द्यांवर वाटाघाटी सुरू असल्यानं ही मागणी प्रत्यक्षात मान्य झाली नव्हती. मोबाईलधारकांना संपर्क खंडित होण्याप्रकरणी अर्थात कॉल ड्रॉप संदर्भात तसंच मोबाईल सेवेच्या खराब दर्जाबाबत मोबाईल सेवाधारकांना नुकसान भरपाई द्यावी असा प्रस्ताव भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्रायच्या विचाराधीन आहे. फोन लावल्यानंतर 5 सेकंदाच्या आत संपर्क खंडित झाल्यास त्याचं शुल्क लागू करू नये आणि 5 सेकंदानंतर संपर्क खंडित झाल्यास शुल्क लावताना त्याचा कॉलच्या शेवटच्या पल्सचा समावेश करण्यात येऊ नये या बाबीचा प्रस्तावात समावेश आहे. गेल्या काही दिवसात कॉल ड्रॉपचं प्रमाण वाढल्यानं हा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. या प्रस्तावाबाबत येत्या 29 तारखेपर्यंत लोकांना आपली मतं मांडता येणार आहेत. ठाणे शहरातल्या अधिकृत तसंच अनधिकृत मोडकळीला आलेल्या इमारतीच्या पुनर्विकासाचा प्रश्न लवकरच मार्गी लावणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. आज ठाण्यात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ठाणे टाऊन हॉल तसंच खुल्या प्रेक्षागृहाचं लोकार्पण करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. ठाण्यातील पुनर्विकासाचा प्रकल्प इतर शहरांसाठी पथदर्शी प्रकल्प म्हणून राबवता येईल आणि त्यामुळे सर्वसामान्यांना परवडणारी घरं बांधणं शक्य होईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ठाणे शहराचा विकास व्हावा यासाठी या वर्षभरातच ठाणे मेट्रोचं भूमिपूजन करण्यात येईल आणि मेट्रोचं काम निश्चित वेळेत पूर्ण करण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. उत्सवात राजकारण आणू नये असं सांगून पारंपरिक पद्धतीत आणि कायद्याच्या चौकटीत बसून उत्सव साजरे करायला कोणीही अडवलेलं नाही असं मुख्यमंत्री म्हणाले. ठाणे एक समृद्ध वारसा या लघुपटाच्या डीव्हीडीचं प्रकाशनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. केंद्र सरकारची थेट लाभ हस्तांतरण योजना हे महत्त्वपूर्ण पाऊल असल्याचं केंद्रीय अल्पसंख्याक कार्यमंत्री डॉ. नजमा हेपतुल्ला यांनी म्हटलं आहे. काल मुंबईत Maulana Azad National Academy for स्किल्सच्या अंतर्गत घेण्यात आलेल्या कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचा समारोप हेपतुल्ला यांच्या उपस्थितीत झाला, त्यावेळी त्या बोलत होत्या. जागतिक पातळीवर कौशल्य विकासाचं महत्त्वपूर्ण केंद्र म्हणून भारताला स्थापित करण्यासाठी केंद्र सरकार महत्त्वपूर्ण कार्य करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्र सरकारच्या ऑनलाईन कर्ज व्यवस्थापन प्रणालीची सुरुवातही या कार्यक्रमात करण्यात आली. समाजाच्या सर्व घटकांना मुख्य प्रवाहात सामील करून घेणं हे राज्य सरकारचं मुख्य उद्दिष्ट आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. नवीन कर्ज व्यवस्थापन प्रणालीमुळे दलालांचा सुळसुळाट कमी होईल आणि लोकांना थेट लाभ मिळेल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. मुंबईतल्या बहुचर्चित शीना बोरा हत्याकांडाप्रकरणी पोलीस कसून चौकशी करत असून या प्रकरणातले आरोपी इंद्राणी मुखर्जी, संजीव खन्ना आणि श्याम राय यांची पोलीस कोठडी आज संपल्यामुळे या सर्व आरोपींना आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. इंद्राणी मुखर्जीची पोलीस कोठडी वाढवून घेण्याचा पोलिसांचा प्रयत्न आहे. या प्रकरणी मुंबई पोलिसांनी रायगडमधून आणलेले अवशेष हे शीना बोराचेच असल्याचं सिद्ध झालं आहे. सुपर इम्पोजिंग प्रक्रियेच्या माध्यमातून हा निष्कर्ष काढण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं. इंद्राणीचे पती पीटर मुखर्जी यांना अद्याप पोलिसांनी क्लीन चिट दिलेली नाही. सध्याच्या टंचाई स्थितीत मनरेगा अंतर्गत प्रत्येक गावात विविध कामं उपलब्ध करून द्यावीत आणि या कामांबाबत गावात पुरेशी माहिती देण्यात यावी, असे निर्देश परिवहन मंत्री आणि परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री दिवाकर रावते यांनी दिले. परभणी इथं काल एल्गार दुष्काळाच्या आव्हानाचा या विषयावरील कार्यशाळा झाली, त्यावेळी ते बोलत होते. मराठवाड्यात भूजल पातळीत घट झाली असून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी समन्वयानं आणि सामाजिक बांधिलकीतून काम करावं, असंही रावते यांनी सांगितलं. टाकाऊ टायरपासून शास्त्रोक्त पद्धतीनं बंधारे बांधण्याच्या पद्धतीचा अवलंब करण्यात येत आहे. हे बंधारे बांधण्यासाठी मनुष्यबळही कमी लागतं, तसंच या बंधाऱ्याचा खर्चही कमी असल्याची माहिती रावते यांनी यावेळी दिली. या कार्यशाळेत ज्येष्ठ प्रशासकीय अधिकारी तसंच कृषी आणि संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. चौथ्या विश्व मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते आज पोर्ट ब्लेअर इथं झालं. ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक शेषराव मोरे या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या वैचारिक क्रांतीचं अंदमान हे प्रतीक आहे. राज्यघटनेला अभिप्रेत असलेला धर्मनिरपेक्षतेचा विचार सावरकरांनी 1936 सालीच मांडला, असं शेषराव मोरे यांनी आपल्या भाषणातून यावेळी सांगितलं. अंदमानातल्या वास्तवात सावरकर आमूलाग्र बदलले, त्यांच्यात वैचारिक परिवर्तन झालं, असंच परिवर्तन संमेलनाला आलेल्या प्रतिनिधींमध्ये व्हावं अशी अपेक्षा मोरे यांनी यावेळी व्यक्त केली. या संदर्भात पुणे आकाशवाणीचे सहाय्यक संचालक नितीन केळकर यांनी या संदर्भात दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली आहे.
संमेलनाचे अध्यक्ष शेषराव मोरे यांच्या व्याख्यानाबद्दल सगळ्यांनाच उत्सुकता होती. सावरकरांचं हिंदुत्व, सावरकरांचे विचार, सावरकरांची विज्ञाननिष्ठा, सावरकरांची सामाजिक क्रांतीची कामगिरी, सावरकरांची धर्मनिरपेक्षता याबाबत त्यांनी आपली सडेतोड मतं या ठिकाणी व्यक्त केली.
हिंदू विरोधी ते पुरोगामी असं मानण्याचा जो प्रघात या ठिकाणी रूढ झालेला आहे, हा पुरोगामी दहशतवाद म्हणायला पाहिजे असं त्यांनी यावेळी ठामपणे सांगितलं. सावरकरांना सनातनी ठरवणं, धर्मवादी ठरवणं, प्रतिगामी ठरवणं, जातीयवादी ठरवणं आणि त्यासाठी आपल्या लेखण्या झिजवणं ही या ठिकाणच्या विचारवंतांनी केलेली वैचारिक गुन्हेगारी आहे, असा स्पष्ट आरोप त्यांनी आपल्या या भाषणात केला. शेषराव मोरे यांच्या भाषणाच्या आधी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं. आपल्या उद्घाटनाच्या भाषणामध्ये उद्धव ठाकरे यांनी पोर्ट ब्लेअर इथं स्वातंत्र्यवीर सावरकरांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभं राहावं अशी अपेक्षा व्यक्त केली. या स्मारकासाठी सरकार काय करायचं ते करेलच, पण पक्षाच्या वतीनं आम्हाला जी काही मदत करायची ती सगळी करायला आम्ही तयार आहोत, अशी ग्वाही त्यांनी यावेळी बोलताना दिली.
धन्यवाद सर. संमेलनाच्या उद्घाटनापूर्वी पोर्ट ब्लेअर इथल्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सदानंद मोरे, माधवी वैद्य, खासदार राहुल शेवाळे, आमदार नीलम गोऱ्हे, मेधा कुलकर्णी यावेळी उपस्थित होते. यावेळी सेल्युलर जेल ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहादरम्यान पारंपरिक पद्धतीनं ग्रंथदिंडी काढण्यात आली. तसंच अनेक मान्यवर या दिंडीत सहभागी झाले होते. महाराष्ट्र मंडळाजवळ पुस्तकांच्या हंडीचंही आयोजन करण्यात आलं होतं. 14व्या राज्यस्तरीय प्रतिभा संगम साहित्य संमेलनाला काल परभणी इथं प्रारंभ झाला. साहित्यिकांमध्ये वेदनेपेक्षा संवेदना अधिक असेल तरच उत्तम साहित्याची निर्मिती होऊ शकते, असं प्रसिद्ध संगीतकार कौशल इनामदार यांनी सांगितलं. 3 दिवस चालणाऱ्या या संमेलनाची सुरुवात ग्रंथदिंडीनं करण्यात आली. ज्येष्ठ कवी इंद्रजित भालेराव यांच्या हस्ते या ग्रंथदिंडीचा प्रारंभ करण्यात आला. या संमेलनात परिसंवाद, गटचर्चा, पुस्तक प्रदर्शन, कवी संमेलन आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं हे साहित्य संमेलन आयोजित केलं आहे. प्रसिद्ध कन्नड लेखक आणि विचारवंत MM कलबुर्गी यांच्या हत्येच्या निषेधार्थ प्रसिद्ध साहित्यिक उदय प्रकाश यांनी आपला साहित्य अकादमी पुरस्कार परत देण्याची घोषणा केली आहे. 2010-11मध्ये मोहनदास या पुस्तकासाठी त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला होता. नुकतीच कलबुर्गी यांची कर्नाटकातल्या धारवाड इथं हत्या करण्यात आली होती. मूर्तिपूजेविरोधात कलबुर्गी यांनी सातत्यानं आवाज उठवला होता.
राज्यातील दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावण्याच्या मागणीकरता आज राजभवन इथं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण आणि विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळानं राज्यपाल चे विद्यासागर राव यांची भेट घेऊन निवेदन सादर केलं. यावेळी माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. देशभरात गोकुळाष्टमीचा सण आज मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. कृष्णाचं जन्मस्थळ असलेल्या मथुरा, वृंदावनसह द्वारका आणि इतर मंदिरांमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव आयोजित करण्यात आला आहे. रात्री 12 वाजता देशभरातल्या श्रीकृष्ण मंदिरांमध्ये बाळकृष्णाचा जन्मोत्सव साजरा होणार आहे. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूनं द्वापार युगात श्रीकृष्णाचा जन्म घेऊन लोकांची कंसाच्या अत्याचारातून सुटका केली होती. जन्माष्टमीनिमित्त देशात घरोघरीही श्रीकृष्णाची पूजा अर्चा केली जाते. नागपुरात श्रीकृष्णाची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी बाजारात नागरिकांनी गर्दी केली आहे. विदर्भातल्या ग्रामीण भागात घरोघरी कृष्णमूर्तीची प्रतिष्ठापना करण्याचा सण कान्होबा म्हणून ओळखला जातो. नागपुरात विविध कृष्ण मंदिरात भाविकांनी सकाळपासूनच गर्दी केली आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातल्या नागरिकांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. भक्तांच्या लाडक्या गणरायाचं आगमन अवघ्या काही दिवसांनी होणार आहे. नागपुरातल्या चितारओळ परिसरात त्यामुळे चैतन्याचं वातावरण आहे.
नागपुरातल्या चितारओळ परिसरातले कलावंत गेल्या अनेक पिढ्यांपासून गजाननाच्या मूर्त्या घडवण्याचं काम करत आहेत. या कलावंतांची वर्षभराची रोजीरोटी केवळ ठराविक काळातच होते, त्यामुळे हा त्यांचा हंगामी रोजगार. केवळ चितारोळच नाही तर इतवारीतल्या सजावटीची दुकानंही आता झगमगायला लागली आहेत. वाढती महागाई, अपुरी जागा, शासनाचं आणि कधीकधी निसर्गाचंही होणारं दुर्लक्ष या समस्या इथल्या कलावंतांना जाणवत आहेत. मात्र आपण परंपरागत पद्धतीनं मूर्त्या तयार करत असून गणेशाच्या गरिमेचा अवमान होणार नाही याची काळजी घेतो असं इथल्या मूर्तिकारांनी सांगितलं.
आजकल मार्केट में भी पीओपी की मूर्ति आ रही है, पर पीओपी के ऊपर बैन लगना चाहिए और एक निसर्ग के माध्यम से यही मूर्तियों को ज्यादा लेना चाहिए जो मिट्टी की मूर्ति बनती है।
जागतिकीकरण, इंटरनेट आणि टीव्ही मालिकेचा प्रभाव गणेश उत्सवावरही दिसत आहे.
बाहुबली गणपती बनवला आहे. अजून हा शंकरजीच्या रूपामध्ये आहे.
आजच्या जो सीन चालू आहे शंकरजीच्या टीव्ही मध्ये दाखवून राहिले, त्यामुळे गणपती दाखवलेला आहे. हा विराट रूप आहे, एकदम विराट रूपमध्ये नवीन नवीन बनवून राहिलो आम्ही. आता नवीन नवीन प्रकारचे गणपती बनवून राहिले. मोदी आहे, अण्णा हजारे बनवले आम्ही मागच्या वेळी, अण्णा हजारेचे बनवले, आता मोदीचे आहे. आता गिऱ्हाईक तसे तसे फोटो आणतात तसं आम्ही मूर्त्या बनवता.
पारंपरिकरित्या पिढ्यानुपिढ्या देवी देवतांच्या मूर्त्या घडवणारे हे कलावंत आपल्या कलेचं योग्य मूल्यमापन होत नसल्याबद्दल मात्र खंत व्यक्त करतात.
प्रतिसाद तर लोकांचा पुष्कळ आहे, पण ते महागाईमुळे किंमत त्यांना कळली म्हणजे मग हिंमत करत नाही तशी.
अनंत अडचणी आल्या तरी परंपरेला महत्त्व देणारा गणेशाचा उत्सव विदर्भासह जगाच्या कानाकोपऱ्यात धूमधडाक्यात साजरा होणार हे मात्र नक्की.
धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मंगलमय पर्वावर येत्या 23 ऑक्टोबर रोजी सिरी सिद्धार्थ गौतम हा हिंदी चित्रपट संपूर्ण भारतात प्रदर्शित होणार असल्याची घोषणा रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी काल मुंबईत एका पत्रकार परिषदेत केली. हा चित्रपट मूळ सिंहली भाषेत असून चित्रपटाची निर्मिती श्रीलंकेतल्या the light of Asia फाउंडेशननं केली आहे. भारत ही बुद्ध जन्मभूमी म्हणून जगप्रसिद्ध असल्यानं हा चित्रपट भारतात प्रदर्शित व्हावा अशी चित्रपट निर्मात्यांची इच्छा असल्यानं येत्या 23 ऑक्टोबरला नागपुरात सिरी सिद्धार्थ गौतम या चित्रपटाचा प्रीमियर शो आयोजित करण्यात येणार असल्याचं खासदार आठवले यांनी सांगितलं. चित्रपटात तथागत सिद्धार्थ गौतमाची भूमिका साकारणारे अभिनेते गगन मलिक यावेळी उपस्थित होते. हिंदी चित्रपटसृष्टीतील ख्यातनाम संगीत दिग्दर्शक आदेश श्रीवास्तव यांचं मध्यरात्री मुंबईत निधन झालं. ते 51 वर्षांचे होते. रक्ताच्या कर्करोगानं पीडित असलेल्या श्रीवास्तव यांच्यावर मुंबईतल्या कोकिलाबेन अंबानी रुग्णालयात गेले काही दिवस उपचार सुरू होते. आदेश श्रीवास्तव यांनी कभी खुशी कभी गम, बागबान, चलते चलते, बाबुल, राजनीती या चित्रपटांसह सुमारे 100 चित्रपटांना संगीत दिलं होतं. 1993मध्ये कन्यादान या चित्रपटाला त्यांनी सर्वप्रथम संगीत दिलं. आदेश श्रीवास्तव यांची मोरा पिया, गुस्ताखिया, सोना सोना, शावा शावा, हाथों में आ गया जो कल रुमाल आपका आदी गाणी विशेष गाजली.
दिए हम जलाए, देखे जहां भी देखे तुझको ही पाए। इन लबों पे तेरा बस तेरा नाम हो।
आदेश श्रीवास्तव यांच्या निधनाबद्दल ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन, ज्येष्ठ पार्श्वगायिका लता मंगेशकर, सोनू निगम आणि श्रेया घोषाल यासारख्या हिंदी चित्रपटसृष्टीतील अनेक मान्यवरांनी शोक व्यक्त केला आहे.
भारताचा मुष्टियोद्धा विकास कृष्णननं बँकॉक इथं सुरू असलेल्या आशियाई मुष्टियुद्ध स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. 75 किलो वजनी गटाच्या उपांत्य फेरीतल्या सामन्यात विकासनं इराकच्या वाहिद अब्दुल रिद्धाचा 3-0 असा पराभव केला. अंतिम सामन्यात विकासची लढत उझबेकिस्तानच्या बेकतमीर मिलिकुवेजशी होणार आहे. दरम्यान भारताच्या सतीश कुमार, एल देवेंद्रो आणि शिव थापा यांनी वेगवेगळ्या गटात कांस्य पदकं पटकावली आहेत. या तिघांचं रिओ ऑलिम्पिकमधील स्थान याआधीच निश्चित झालं आहे. या स्पर्धेत भारताच्या मदनलाल आणि मनोज कुमार या मुष्टियोद्ध्यांनीही रिओ ऑलिम्पिकमधलं स्थान निश्चित केलं आहे. देशात नैऋत्य मोसमी पावसाच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली असून पश्चिम राजस्थानमधून नैऋत्य मोसमी पावसानं माघार घेतल्याचं हवामानशास्त्र विभागानं निश्चित केलं. या संदर्भात राज्यातील परतीच्या पावसाची स्थिती कशी असेल या संदर्भात कुलाबा वेधशाळेच्या संचालक शुभांगी भुते यांनी दूरध्वनीवरून दूरदर्शनला अधिक माहिती दिली.
आपल्याकडे सप्टेंबर महिना सुरू झाला की विड्रॉवलचा पाऊस म्हणजे परतीचा पाऊस देशातून सुरू होतो आणि तो राजस्थानपासून सुरू होतो. 1 सप्टेंबरला आता राजस्थानपासून आता सुरुवात झालेली आहे कालपासूनच आणि ह्या परतीच्या पावसाने महाराष्ट्रामध्ये अपेक्षित पाऊस आहे, म्हणजे तो जो आपल्याकडे 8 ते 18 पर्यंत अपेक्षित आहे की तो पाऊस आपल्याकडे येणार. आणि या दरम्यान ज्या बे ऑफ बेंगॉलला सिस्टम्स तयार होतात, म्हणजे जसं डिप्रेशन किंवा कमी दाबाचं क्षेत्र, ह्या सिस्टम्स आहेत की ज्या मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याला पाऊस देऊन जातात. आणि याच्यासोबतच असोसिएटेड सायफर्स तयार होतात, म्हणजे वाऱ्याचा चक्रवात एक प्रकार तयार होतो, म्हणजे असा झोन तयार होतो आणि त्या चक्रवात झोनमुळे मग मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याला भरपूर पाऊस पडतो. आणि हे मागचे एक दोन आपण परतीचे पाऊस बघितले मागच्या 1-2 वर्षात तर आपल्याला तसं जाणवतंय. आणि आम्ही अशी अपेक्षा करतोय की तो थोडासा जो मोठी ओढ दिलेली आहे ती मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात थोडीशी भर पडणे म्हणजे पाऊस पडेल. त्याच्यामुळे अनुषंगाने की आता मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी जो काही पाऊस पडणार आहे त्याचं थोडं तरी कुठेतरी साठवणूक करण्याची सोय करावी, ताकी तुमच्या रब्बी पिकांसाठी त्याच्यासाठी उपयोग होणार. आणि त्याचसोबत मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणामध्ये सुद्धा याच अनुषंगाने पाऊस येतो. मागच्या सप्टेंबरमध्ये 30 तारखेला आपल्याकडे एकदम थंडरस्टॉर्म तयार झालेलं होतं. त्या थंडरस्टॉर्ममुळे म्हणजे कुलाबा, साऊथ मुंबईमध्ये भरपूर म्हणजे झाडं वगैरे पडली होती. पण असेच प्रकारचे असेच इन्सेटिव्ह म्हणजे time specific, location specific system तयार होऊन पाऊस पडतो. पण हाच पाऊस कदाचित आपल्याला सुखवणार असू शकेल.
माहितीबद्दल धन्यवाद मॅडम. येत्या 36 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मुंबई, पुणे आणि आसपासच्या परिसरात पावसाच्या काही सरी पडण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतात धर्मनिरपेक्षता रुजवणारे गौतम बुद्ध भारत आणि इतर बौद्ध धर्मीय देशातील महत्त्वाचा दुवा, पंतप्रधानांचे गौरवोद्गार. राज्यात दुष्काळाची स्थिती गंभीर असून यंदा पाणी टंचाईचं मोठं संकट उभं राहण्याची शक्यता, शरद पवार. सुजाण नागरिक घडवणाऱ्या आदर्श शिक्षकांचा आजच्या शिक्षक दिनी राष्ट्रपतींच्या हस्ते गौरव, राज्यातल्या 29 शिक्षकांचा समावेश. माजी सैनिकांसाठी समान श्रेणी समान निवृत्तीवेतन संकल्पना सरकारला मान्य, मनोहर पर्रीकर. ठाणे शहरातल्या मोडकळीला आलेल्या इमारतीच्या पुनर्विकासाचा प्रश्न लवकरच मार्गी लावणार, मुख्यमंत्री. चौथ्या विश्व मराठी साहित्य संमेलनाला अंदमानात प्रारंभ. राज्यघटनेला अभिप्रेत धर्मनिरपेक्षतेचा विचार सावरकरांनी 1936 मध्येच मांडला, संमेलनाध्यक्ष शेषराव मोरे. आणि ख्यातनाम संगीत दिग्दर्शक आदेश श्रीवास्तव यांचं कर्करोगाच्या आजारानं मध्यरात्री निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.